एकदा वाटतं पाऊस व्हावं, एकदा वाटतं पाऊस व्हावं, त्याच्या अंगणात जाऊन मनसोक्त कोसळावं. एकदा वाटतं पाऊस व्हावं, त्याच्या अंगणात जाऊन मनसोक्त कोसळावं. नकळत त्याच्या अंगावर तुषार उडवून प्रेमाची उधळण करावी त्याच्यावर. कदाचित तो थोडासा रागवेल, थोडासा रुसेल. कदाचित तो थोडासा रागवेल, थोडासा रुसेल. अंगावरचं पाणी पुसत कदाचित माझी आठवण काढेल. किंवा अगदी पावसाचा म्हणजे माझा आवाज ऐकून माझ्या चिंब भिजायला येईल. त्याला खरं तर पाऊस खूप आवडतो. त्याला खरं तर पाऊस खूप आवडतो आणि त्याही पेक्षा पावसाचा आनंद घेताना हातात वाफाळत्या कॉफीचा कप आणि भजी जास्त खुणावतात. म्हणूनच आज ठरवलं, पाऊस होऊन त्याला जुन्या आठवणीत रमवावं, हळवं करावं. या सगळ्यात पाऊस होण्यात माझा स्वार्थ इतकाच की इतके वर्षांनी का होईना पण त्याला डोळे भरून पाहता येईल. इतके वर्षांनी का होईना त्याला डोळे भरून पाहता येईल. धन्यवाद.